नमस्कार, आज आपण बघताच तोंडाला पाणी येईल अशा कैरीच्या चटणीचे 5 प्रकार बघूया. उन्हाळ्यात कैरीचे पदार्थ घरोघरी बनवले जातात. आता मार्केटमध्ये कैऱ्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे ह्या सर्व चटण्या नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील. उन्हाळा सीझनसाठी ह्या कैरीच्या चटण्या परफेक्ट आहेत, कारण ह्या उष्णतेपासून वाचवतात. कैरीच्या चटण्या बनवण्यासाठी आपण 6 तोतापुरी कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. ह्या ताज्या व कडक असाव्यात. ह्यातील 2 कैऱ्या बाजूला ठेवूया. ह्या आपण भाजणार आहोत. 4 चटणीला 4 कैऱ्या व 5व्या चटणीला 2 कैऱ्या अशा एकूण 6 कैऱ्या घेतल्या आहेत. उरलेल्या 4 कैऱ्यांची साले काढून टाकूया. साल काढली आहे. आता कैरीचे देठ काढून टाकूया. ही बारीक कापून घेऊया. बारीक कापल्यामुळे मिक्सरमध्ये सहज वाटता येते. तोतापुरी कैरी कमी आंबट असते, त्यामुळे त्यात गूळ किंवा साखर कमी घालावा लागतो. गावरान कैरी घेतली तर त्यात गूळ व साखर जास्त प्रमाणात घालावे. कैरीचा खूप छान सुवास येत आहे. कैरीमुळे शरीराला थंडावा मिळतो. कैरी खाल्ल्याने शरीराला खूप फायदा होतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, उष्माघातापासून बचाव होतो, पचन सुधारते, मळमळ, ॲसिडिटी दूर होते. कैरीमुळे ह्या चटण्या पौष्टिक झाल्या आहेत. ह्यात iron, vitamin C, vitamin A आहेत. अशा पद्धतीने सर्व कैऱ्या कापून घेतल्या आहेत. तुम्हाला कैऱ्या किसून घ्यायच्या असतील तर किसून घेऊ शकता. ह्यातील कोय काढून टाकले आहेत. कैरीची हिरवी चटणी हा पहिला प्रकार बघूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एका कैरीचे तुकडे, हे 1 कप आहेत. ओले खोबऱ्याचे तुकडे अर्धा कप. ओल्या खोबऱ्याने चटणीला खूप छान चव येते. हिरवी मिरची 3. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचे प्रमाण वाढवू शकता. कैरीच्या चटणीत मिरची नेहमीपेक्षा जास्त घालावी, त्याने चटणी खायला छान लागते. अर्धा इंच आल्याचे तुकडे, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या, 1 मोठा चमचा गूळ, अर्धा छोटा चमचा जिरे, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर अर्धा कप, चवीनुसार मीठ. पाणी न घालताच वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. रंगही छान आला आहे. आता कैरीच्या चटणीसाठी फोडणी बनवूया. तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा. हिंगामुळे चटणीला चव छान येते, पचन छान होते. कढीपत्त्याची 5 ते 6 पाने. तोतापुरी कैरी अवेलेबल नसेल तर गावरान कैरी घेऊ शकता. ती आंबट असल्यामुळे त्यात जेवढी कैरी तेवढेच खोबरे घालावे, त्यामुळे ती आंबट लागणार नाही. ही खमंग फोडणी चटणीवर ओतूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कैरीची हिरवी चटणी तयार आहे. ही चपाती, भाकरी, फुलके, पराठे, आंबोळी, वरण भात किंवा खिचडीबरोबर खाऊ शकता. पाणी न घातल्यामुळे ही चटणी फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस सहज टिकते व फ्रीजशिवाय 2 दिवस टिकते. आता कांदा कैरीची चटणी हा दुसरा प्रकार बघूया. मिक्सरच्या भांड्यात एका कैरीचे तुकडे, हे 1 कप आहे. तुम्हाला चटणी किती आंबट आवडते त्या प्रमाणात कैरी घ्यावी. त्यात एक मध्यम आकाराचा कापलेला कांदा, लसूण 4 ते 5 पाकळ्या, आले अर्धा इंच, भाजलेले शेंगदाणे पाव कप. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, आवडत असेल तरच घाला. जिरे अर्धा छोटा चमचा, एक मोठा चमचा गूळ. कैरी किती आंबट आहे त्यानुसार गूळ घालावा. साखर घातली तरीही चालेल. हळद पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा, थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ. पाणी न घालताच बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने चटणी वाटून घेतली आहे. आज आपण सर्व चटण्या पाणी न घालताच वाटून घेतल्या आहेत, त्यामुळे त्या जास्त दिवस टिकतात. आता फोडणी बनवूया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात पाव छोटा चमचा मोहरी, जिरे पाव छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडले पाहिजे. मेथी दाणे 5 ते 6, हिंग चिमूटभर, एका सुक्या लाल मिरचीचे तुकडे. फोडणी खमंग झाली तर चटणीही छान लागते, खमंग होते. ही फोडणी चटणीवर ओतूया. चटकदार कांदा कैरीची चटणी तयार आहे. ही पोळी, थालीपीठ, धिरडे, भाकरी, पराठा, डोसा, उत्तप्पा किंवा ब्रेडबरोबर खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर 5 ते 6 दिवस सहज टिकते. ही इतकी टेस्टी झाली आहे की तुम्ही फक्त चटणीबरोबर जेवण करू शकता.
आवडीची भाजी असेल तरीही तुम्ही हीच कैरीची चटणी खाणार, एवढी टेस्टी ही चटणी होते. चटणी आवडली ना मग लगेचच व्हिडिओला लाईक करा. आंबट, गोड, तिखट व खमंग अशी ही कांदा कैरीची चटणी खूपच टेम्पटिंग झाली आहे. तिसरा प्रकार आहे भाजलेल्या कैरीची चटणी. त्यासाठी जाळीवर 2 कैऱ्या, एक मध्यम आकाराचा कांदा, लसूण, 2 हिरव्या मिरच्या हे सर्व साहित्य व्यवस्थित भाजून घेऊया. हिरवी मिरची भाजली आहे, काढून घेऊया. लसूणही भाजला आहे. हिरवी मिरची व लसूण भाजायला जास्त वेळ लागत नाही. कांदा व कैरी भाजायला जास्त वेळ लागतो. कांदाही भाजला आहे, काढून घेऊया. ह्या आतपर्यंत भाजल्या आहेत, गॅस बंद करूया. सर्व साहित्य थंड होण्यासाठी ठेवूया. हे थंड झाले आहे. कैरीचे साल काढून टाकूया. कैरी आतपर्यंत भाजल्यामुळे साल सहज निघत आहे. आता कांद्याचे साल काढून टाकूया. भाजल्यामुळे ह्या चटणीची चव खूपच भारी लागते. आता लसूण सोलूया. तुम्ही सुद्धा लसूण असाच भाजून घाला, ह्याने चटणी खूप टेस्टी होते. लसूण सोलून घेतला आहे. कैरीचे तुकडे करून घेतले आहेत. मिक्सरच्या भांड्यात भाजलेली कैरी, लसूण, कांदा, हिरव्या मिरच्या, काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, कढीपत्त्याची 2 पाने, आले अर्धा इंच, गूळ 1 मोठा चमचा, चवीनुसार मीठ बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. आता चटणीला फोडणी देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात पाव छोटा चमचा मोहरी, पाव छोटा चमचा जिरे, मोहरी व जिरे तडतडले पाहिजे. हिंग चिमूटभर, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने ही फोडणी चटणीवर ओतूया. साहित्य भाजून घेतल्यामुळे चटणीला मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो. ही चटणी कैरीमुळे पौष्टिक होते.
भाजलेल्या कैरीची चटणी तयार आहे. कैरीचा ठेचा हा चौथा प्रकार बघूया. कढईत एक मोठा चमचा तेल गरम करूया. त्यात 3 ते 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे. मिरच्यांचे तुकडे केले तर त्या भाजल्यावर फुटून अंगावर उडत नाहीत. जिरे 1 छोटा चमचा, पाव कप शेंगदाणे भाजून घेऊया. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. लाल रंगाचा ठेचा आवडत असेल तर लाल मिरच्या घालाव्या. साहित्य भाजले आहे. आता पाव कप ओले खोबरे. ओले खोबरे ऑप्शनल आहे, आवडत असेल तरच घाला. थोडीशी कोथिंबीर, 5 ते 6 पुदिन्याची पाने, अर्धा इंच आल्याचे तुकडे, लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या. 1 मिनिट परतून घेऊया. एका मिनिटानंतर सर्व साहित्य ताटात काढूया. थंड होण्यासाठी ठेवूया. मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले साहित्य. पूर्वी हा ठेचा खलबत्त्यात ठेचून घ्यायचे, त्याची चव अजून छान लागते, पण आता वेळ कमी असल्यामुळे मिक्सरच सोयीचे वाटते. एका कैरीचे तुकडे, चवीनुसार मीठ. मिक्सर चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊया. अशा पद्धतीने कैरीचा ठेचा जाडसर वाटून घेतला आहे. पेस्ट करू नये. हा जाडसरच खायला भारी लागतो. उन्हाळ्यात जेवण जात नाही, पण असा ठेचा बनवला तर तुम्हाला जेवणाची इच्छा होईल. हा 2 दिवस टिकतो व फ्रीजमध्ये ठेवला तर 4 ते 5 दिवस सहज टिकतो. ह्यावरवरून शेंगदाणा तेल घालून खाऊ शकता. कैरीचा ठेचा तयार आहे. आता शेवटचा म्हणजेच पाचवा प्रकार बघूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात एका कैरीचे तुकडे, काश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा, अर्धा इंच आले, गूळ 1 मोठा चमचा, कढीपत्त्याचे 2-3 पाने, चवीनुसार मीठ. पाणी न घालताच बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने वाटून घेतले आहे. हे एका बोलमध्ये काढून घेतले आहे. तडका पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल गरम केले आहे. त्यात पाव छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर 1 छोटा चमचा हरभरा डाळ, 1 छोटा चमचा उडीद डाळ, हिंग चिमूटभर, कढीपत्त्याची 4 ते 5 पाने, मेथीदाणे 3 ते 4, एका लाल सुक्या मिरचीचे तुकडे.
ही फोडणी चटणीवर ओतूया. पाचही प्रकारच्या चटण्या खूप टेस्टी झाल्या आहेत. तुम्ही दररोज वेगवेगळी चटणी बनवू शकता. उन्हाळ्यासाठी ह्या चटण्या मस्तच आहेत. ह्या स्नॅक्सबरोबर व पुरीबरोबरही खाऊ शकता. ह्या चटण्या चटपटीत, चमचमीत व आंबट, गोड, तिखट चवीच्या झाल्या आहेत. जेवणाची लज्जत वाढवणारी कैरीची चटणी तयार आहे. कधीकधी उन्हामुळे भाजी खावीशी वाटत नाही, भाजी आवडत नाही किंवा भाजी संपली असेल तर ह्यातील एखादी चटणी बनवून खाऊ शकता. ह्या बनवायला खूपच सोप्या आहेत व तोंडाला चव आणणाऱ्या आहेत. ह्यामुळे 2 घास जेवण जास्त जाते. तयार आहेत 5 प्रकारच्या कैरीच्या चटण्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.